नमस्कार. साहित्यकेसरी काव्यस्पर्धा दोन हजार चोवीस पंचवीस या सदरामध्ये मी माझी कविता सादर करत आहे. कवितेचं शीर्षक आहे प्रिये. प्रिये तू एक कळी आहेस, प्रिये तू एक कळी आहेस, पण तुझा बाप मात्र कली आहे, तुझा बाप मात्र कली आहे. तुझ्या माझ्या प्रेमाच्या, तुझ्या माझ्या प्रेमाच्या गुलाबी त्रिकोणात तुझा बाप लंब आहे, आगेचा बंब आहे. तुझ्या माझ्या प्रेमाच्या गुलाबी त्रिकोणात तुझा बाप लंब आहे, आगेचा बंब आहे. प्रिये तुझा भाऊ, प्रिये तुझा भाऊ हा साप आहे, जणू माझ्या डोक्याला नुसता ताप आहे, जणू माझ्या डोक्याला नुसता पाप आहे, माझे ते मागील जन्माचे पाप आहे. प्रिये तुझी आई, प्रिये तुझी आई साली बोवा आहे का बाई, तिच्या पोटी तू जशी निवडुंगात जाई, तिच्या पोटी जशी तू निवडुंगात जाई. प्रिये तुझी बहीण, प्रिये तुझी बहीण धाकटी आणि नकटी, तुला दिली चिठ्ठी तर चोरून वाचते पठ्ठी, तुला दिली चिठ्ठी तर चोरून वाचते पठ्ठी. आणि प्रिये तू, आणि प्रिये तू काळे केस पांढरे दात, काळे केस पांढरे दात, लाल होठ गोरे हात, लाल होठ गोरे हात. प्रिये तू खरंच सौंदर्याची रंगपंचमी आहेस, प्रिये तू खरंच सौंदर्याची रंगपंचमी आहेस, पण तुझे घर मात्र शिमग्याची धुळवड आहे, पण तुझे घर मात्र शिमग्याची धुळवड आहे. म्हणून तर माझी परवड आहे, म्हणून तर माझी परवड आहे. धन्यवाद.